घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो तुम्हाला आज एक यंत्र काढून दाखवित आहे. यंत्र असं बघा, एकच अक्षराचं आहे, तीनचं. तर ही यंत्र वापरायचं कशाला आणि काय, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. यंत्र असं काढायचं आहे तुम्हाला शनिवार मंगळवार, आज मंगळवार आहे, अमावस्या पौर्णिमेला दिवशी. आणि यंत्राचा असा उपयोग होतो मित्रांनो, तुमच्या घरामध्ये भांडण तंटा, एकूण एकामध्ये मनमुटाव, घरामध्ये किरकिऱ्या आणि काही गोष्टी अशा आहेत, घरामध्ये तीन तिकडं काम बिगडं केलेलं असतं, तर त्याच्यासाठी ही तुम्हाला ही तीनचा अंक व्यवस्थित करणार आहे. तर काय करायचं आहे, हे असं यंत्र लिहायचं, ह्याला अगरबत्तीचा धूर धूप द्यायचा आणि यंत्र राजा सांगायचं, हे यंत्र राजा काय जे घरात आमचं तीन तिकडं काम बिगडं केलं हे सर्व बाहेर काढा आणि आम्हाला घरात सुख समाधान लागू द्या. यंत्राचा काही मंत्र असला तर तुम्हाला म्हणा, तर मंत्र पण आहे एक, ओम ह्रीं तन्नो धीमये यंत्र राजा तेरा प्रभाव दिखावे दिखावे. ही मंत्र म्हणत म्हणत यंत्राला धूर द्यायचा, की दोन अगरबत्तीचा धूर देऊन चौकटीवर लावायचा आहे, घराच्या मधून लावायचा आहे, आकडे उघडे राहू द्यायचे आहेत. चिकटपट्टी लावताना असं इकडून तुम्ही चिकटपट्टी लावा, आकडे हे दिसलं पाहिजेत. याचा जप एकदा आणि सांगतो तुम्हाला, तन्नो धीमय यंत्र राजा तेरा प्रभाव दिखावे दिखावे असं म्हणून त्या यंत्रावर फूक मारायची. 21 वेळा मंत्र जप करून तुम्हाला प्रत्येक घरातल्या मेन चौकटीवर लावा, गेटवर लावा, असं एक दोन जागी जर लावलं तुमच्या घरातलं भांडण तंटा आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून घरामध्ये एकदम सुख समाधान लागेल. आणि घरामध्ये बापलेकाचं जमत नाही, भावाभावाचं जमत नाही, असे एकूण एकाच्या मनात मनमोटाव असतो, काहीच कारण नसतं. ही एक ह्याची एक मन आहे पहिले, हे तीन तिकडं काम बिगडं केलेलं असतं, म्हणून तीनचाच अंक बराबर करतो हे घरातल्या सगळ्या गोष्टी. आणि बघा, महिन्याचे महिन्याला यंत्र बदला, ही असा वापर करा, घरामधले भांडण तंटा मिटवून घ्या. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येक मित्रांनो शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा, जेणेकरून हे घरातमध्ये सुख समाधान झाल्यानंतर, एक आनंदी वातावरण झाल्यानंतर त्या घरातले एक पुण्य पदरात पडल अशा आशयाची व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येकाच्या अडचणी भांडणाच्या मिटवा. परत आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम.